डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मी अक्षय येले तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या कोकणकर अक्षय यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, संध्याकाळचे 6 वाजले असतील आणि आम्ही निघालो आहे दापोलीत जायला. ॲक्च्युली आमच्या वाडीतील काका निलेश shripat mohite आज ते सेनेमधून, भारतीय सेनेमधून रिटायर होत आहेत. तर त्यासाठीच आम्ही दापोलीत जातो आहे. त्यांचं फंक्शन ठेवलेलं आहे, सेलिब्रेशन पण असणार आहे, त्यांचा तिथे सत्कार केला जाईल. तर आम्ही निघालो आहे, वाडीतील खूप जण निघालेत. एक गाडी गेलेली आहे भाऊची, तर आम्ही मागे दोघे जातोय बाईकने. माझ्यासोबत साहिल तांबे आहे. तर चला निघूया. तर मित्रांनो, इकडे केलस्कर नाक्यामध्ये आहे, इकडे बघू शकता, इथे गाडी सजावट पण केलेली आहे आणि इथे आहे बाबासाहेब आंबेडकर उद्यान. तर इथेच काकांचं सेलिब्रेशन आणि सत्कार करणार आहोत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. भारत माते की, भारत माते की.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की वंदे वंदे वंदे
जय. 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 मातरम. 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 तर मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून नंतर छत्रपती शिवाजी महाराज यांना पुष्पहार अर्पण केला आहे आपण. तर आपण इथून निघणार आहोत जाळगावला जाण्यासाठी, कारण का आता खूप वेळ झालेला आहे आणि पावसाची वेळ पण आहे, थोडा थोडा पाऊस पडतोय. तर इथून डायरेक्ट आपण जाणार जाळगावला. जाती है कि घर कब आओगे, किधर कब आओगे, किधर कब आओगे, कि तुम बिन ये घर सोना सोना है.
तेरे संग चल मेरी चाहत है, जीना अब मुश्किल नहीं तेरे बिना। तेरी हर मुस्कान मेरी जिंदगी की रोशनी, तू मेरी हर ख्वाहिश, तू मेरी हर कहानी। तेरे संग जिंदगी बन जाए, तेरे संग ख्वाबों को मिल जाए, तेरे संग जिंदगी बन जाए, तेरे संग ख्वाबों को मिल जाए, तेरे संग दिल को चुराने लगी तेरी, तेरे संग दुनिया भूलने लगी, तेरे संग दुनिया भूल।